मुक्काम पोस्ट सांगवी, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
तुम्ही जुने शेतकरी आहात, साधारणतः किती वर्षाचे शेतकरी आहात?
साधारण 35 वर्षाचा काळ झाला आमच्या या डाळिंब क्षेत्रात.
35. डाळिंब क्षेत्रात 35. मग तुम्ही सतत डाळिंब जे लावत आला, पण तुम्ही मार्केटमध्ये किंवा ह्या सगळ्या सिस्टीममध्ये तुम्हाला चढ उतार पाहायला भेटले असतील.
हो. हां, लय खूप खूप अडचणी बघितल्या, सगळं सोसलंय आम्ही. आम्ही स्वतः त्यात कष्ट केलं, मेहनत केली तिथं, त्यातून आम्ही म्हणजे ही डाळिंबाचं कायापालट झालं.
मार्केटला आले बी कष्ट करायला लागले.
अहो, आम्ही हा डोक्यावर पिठं उचलून टाकली पावसात, एवढं भयान कष्ट केलं.
बर,
म्हणजे शेतकरी हा काय असतो ही त्याला झिरोच किंमत होती, ही मी स्पष्ट सांगतो, म्हणजे मनातलं बोल.
द्राक्ष डाळिंबावर 50 एकर खरेदी केली.
हा नाही ठीक आहे, खरेदी करू द्या, पण ज्या मार्केटमधल्या त्रुटी होत्या अजून त्या त्रुटी सुटल्या असत्या तर 50 नाही 70 एकर खरेदी झाली असती.
नाही नाही, एक खरेदी जाऊ द्या. हो का, हो का, हो हो का शेठ, हो का, हे सुद्धा मोठे महान व्यक्ती, जुने आमच्या काळातले BSc agri आहेत.
हा,
यांचं नाव लौकिक गिरवी जे आहे ते मदने म्हणून, खंडेराव मदने, फार हुशार व्यक्ती. हा हा, मार्केटमध्ये नाही नाही नाही, आम्हाला खरंच म्हणजे इतकं
आज तुमची हुशारी तुम्ही शेतीत दाखवताय, पण मार्केटमध्ये आल्यानंतर तुम्हाला
समाधान आहे.
तुमची शेती हो का, तुम्ही BSc agri झाला, मी 1972चे BSc agri झालेले शेतकरी डाळिंबात तेव्हापासूनची काम करणारे शेतकरी आज तागायत डाळिंबात काम करताना पाहिलेले आहेत.
हा
त्यांची हयात गेली 40-40 50-50 वर्ष त्यांनी डाळिंब उभं केलं, पण ना मार्केट नव्हतं ना जागेवर व्यापारी नीट नव्हता, तरी धाडस डाळिंबाचं केलं होतं.
हो का, हो बरोबर. धाडस आणि लय अडचण,
चिकाटी.
पण मालाची क्वालिटी परत त्यांना माहिती आहे, मदने साहेबांना माहिती आहे, असं क्वालिटी एक
तुम्ही क्वालिटी आणली, पण मार्केटमध्ये तुम्हाला काय अडचण येत होत्या पूर्वीच्या, आता
नाही नाही
जागेवरती
काय बदल झाले?
भरपूर.
मार्केटमध्ये काय फरक वाटतोय?
खरं मार्केटला चांगला जर द्यायचं काम जर गेलं असेल तर केडी दादा आहे. होय, हे मी जाहीरपणे सांगतो आणि मी प्रत्येक जणाला सांगतो, त्यांची सिस्टीम पद्धत जी जी काय आहे ना, ही शेतकऱ्याला म्हणजे असं की त्रास नाही वाटत, की खुश आहेत, की मेहनत करायची नाही किंवा असं ललबड करायची नाही. होय, लय कष्ट पहिलं, जुनं कष्ट. होय, म्हणजे मार्केट आल्यामध्ये तिथं काय त्या शेतकऱ्याला काय असं असं तसंच म्हणजे होय, लय अवघड.
म्हणजे पूर्वीची डझन पद्धत होती, 3 डझन 4 डझनची पाटी होती, आणि त्या 3 डझन 4 डझन पाटीमध्ये 100 पाट्या झाली की 5 पाट्या सूट.
तर 3 डझन 4 डझन. हा, अहो अहो तसं बी असू द्या, आपलं ती केळीच्या पानात असायचं आणि लय बी आता आमचं शूटिंग घेऊ नका.
माहिती माहिती केळीच्या बारा एक लक्षात घ्या, हो का, हा बदल जग जाहीर सुटलेला आहे.
हा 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 हा
हो.
हा काय दारूचा धंदा नाही की कोपऱ्यात जाऊन फुग्यातनं दारू विकली.
नाही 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 ना, तसं काही नाही. फक्त हा माझा प्रॅक्टिकली माझा अनुभव सांगतो.
हे वाईन शॉपचं लायसन काढून दारू विकलेली माणसं वेगळी आणि फुग्यातली वेगळी.
हा बरं का, केळीच्या पानात असं 5 राशी काढायच्या. 5 राशी काढल्यानंतर ती पुरीसं त्या काळात 12 वाजता ग्राहक यायचा, घरी सकाळ निलाव व्हायचा. 12ला येणार एक ढिगाचा, दुसरा येणार 2 वाजता, 3 वाजता, तोवर शेतकऱ्यांनी तिथं उभं राहायचं.
सकाळी ते सौदे करून जाणार आणि 12, 1, 2 वाजता येणार.
आणि यायचं आहे, यायचं जे यायचं त्याला जर लोड झाला तर त्यांनी असं बोटं घालून नखं घालून फोडायचं, ती माल काढायचा, परत ती डॅमेजच्या रूपात ती विक्री त्याची व्हायची.
ही पण
आता आता मधले साहेबाला, आता ह्यातलं बरं का, मधले साहेबाला अनुभव आहे.
त्यावेळेस कोण वाली नसायचा.
<laughs> हा हा.
जुने शेतकरी त्यांना सगळे अनुभव आहेत आणि जुना मी मार्केटमध्ये 90 सालापासून असल्यामुळं
आता आता मधल्या साहेबांना पुढे घ्यावा, त्यांना बोलू.
ते घेतो. तुमचं सांगा, मी त्यांचं घेतो.
हा हा, नाही हा.
तुम्ही त्याच्यानंतर तुम्हाला मार्केटमध्ये काय बदल दिसले?
नाही नाही, चांगलं, तुम्ही चांगल्या पद्धतीचा दिला
काय बदल चांगला केलेला दिसला तुम्हाला?
ए, थोड्या वेळाने फोन कर.
चांगला केला, सगळी सुखसुविधा, वजन काटा, शेतकऱ्याला इथं त्रास नाही.
अरे, थोड्या वेळाने फोन कर, एक 10 मिनिटात.
<laughs> मूळ पॉईंट म्हणजे म्हणजे जी काय असतं ना साहेब शेतकऱ्याला, म्हणजे घरी कष्ट करायचं, इथं बी ललबुड करायची, काम थोडं तुमच्यामुळं चांगला फायदा झाला, सिस्टीम बदलली सगळी.
हा, युट्यूब चॅनलचा काय फायदा झाला तुम्हाला?
हा, यूट्यूब चॅनलमुळं माल कधी बाबा काढायचा किंवा तुम्ही सांगता त्या पद्धतीने व्हायचं, आम्ही मार्गदर्शन म्हणजे तुमच्या राहिलो 1-2 महिने.
आमच्यावर विश्वास ठेवण्यासारखं काय वाटलं तुम्हाला?
नाही नाही, ठेवला की आम्ही नाही ठेवला, त्यात काही बदल झालेला नाही, चांगलं झालं. मी 3 महिने झाले मी यूट्यूब चॅनल बघते माझ्या, मी बंधुराजला सुद्धा मी पटवून द्यायचो सगळ्यांना घरात. होय नाही, ती म्हणायची नाही बाजार आमकं नाही, थोडं थांबा, होय चाललंय, शेठ जी बोलते ती खरं ठरते, होय असं मी घरात सुद्धा सांगायचं.
हे असं ह्या युट्यूब चॅनलचं खरं ठरतंय, पण त्याचा अभ्यास करून आपल्यापर्यंत हे सगळं पोचवत असताना तुम्ही जाग्यावर द्या किंवा मार्केटला आणा.
हा, नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे,
मी कधी म्हटलं नाही आमच्याकडे आणा, पण आज तुमचे पैसे वाढले पाहिजेत.
नाही खरं आहे.
आज शेतकऱ्याला दुसरं दुसरं कुठलंही उत्पादन नाही, शेतीतनं जे पीक
शेतकऱ्याला पूर्ण कष्ट करून किंवा माल क्वालिटीचा पिकवायची त्याची तयारी आहे, पण त्याचा विकणारा माणूस भेटला पाहिजे या पद्धतीचा. एवढंच.
तुम्हाला अनेक मार्केटचा अनुभव आला असेल किंवा या मार्केट,
हा, लय भरपूर. मी मुंबई मार्केट केलं, सोलापूर मार्केट केलं. मुंबई मार्केटला तर मी 14-10-4 मध्ये 6 नंग, 5 नंग, 12 नंग, 12 सुपर असं 9 नंग, 8 नंग अशा पद्धतीने मी विक्री केली मुंबईला त्या काळात बॉक्स. त्यावेळेस आपलंही नव्हती कंपनी काय, त्यामुळे इथं पुण्यात लोडिंग व्हायचा, त्यावेळेस आम्ही मुंबई मार्केट करायचो. कसं आहे, माल सगळा स्टॉप जर इथं पुणे मार्केटला जर आला तर त्याला ग्राहक एवढं नसायचं, त्याचे पर्याय मार्ग म्हणून आम्ही थोडा मुंबईला पाठवायचो असं.
पण आता इथं तुम्हाला आता दुसऱ्या मार्केटला जाऊस वाटतं.
आता आता नाही, आता व्यवस्थित नाही, नाही आम्ही जातच नाही.
मग आता पुण्यामध्ये दुसरीकडे असं काय K D Choudhary सोडून दुसरीकडे जाऊशी वाटतं?
नाही नाही, तसं काय नाही, म्हणजे नाहीच.
पण K D Choudhary जरी असेल चांगला तरी आपण चार ठिकाणी जावं, शेतकऱ्यांनी पाहावं, हे मी सगळ्यांना सांगतोय की आम्ही चांगलं तर का चांगलं, की आमच्यात काय चुकी आहे का, ते पण चेक केली पाहिजे.
तुमचं हे पारदर्शक चाललंय सगळं, एवढं समाधान वाटतं, बाकी काय नाही.
खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना जो विश्वास निर्माण झाला की शेतकऱ्याला पहिल्यांदा जो माल पिकवल्याच्या नंतर विकायचं ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस खरा हवालदिल शेतकरी होतो. एक तर जागेवरती भीतीपोटी आपल्याला अगोदरच गार करून टाकलं जातं की बाजार पडणार आहे, देऊन टाका. मार्केटमध्ये आल्यानंतर अनिष्ट प्रथा ह्या ज्या होत्या त्या मोडीस काढायचा आपण प्रयत्न केला आणि ही एका दिवसात मोडी निघलेली नाही आहे. या मार्केट कमिटीचा संचालक आणि उपसभापती असल्या कारणानं माझा मार्केट कमिटीशी संबंध ज्यावेळेस आला शेतकरी प्रतिनिधी हा सभागृहात विषय मांडायचा प्रयत्न केला, पण सभागृहातून सुटला नाही म्हणून आपल्या दुकानातून सोडायचा प्रयत्न केला आणि आज त्याला एक चांगलं रूप आलं की एक आडत 250 स्क्वेअर फुटात चालत असताना आज 20,000 स्क्वेअर फुटामध्ये इथं काम करत असताना एवढंच काम इंदापूरमध्ये, तेवढंच काम Rajasthan मध्ये, तेवढंच काम Gujrat मध्ये आणि यापेक्षाही मोठं काम Nashik मध्ये हेच हे चालू झालं ते कुठंतरी तुमच्या दुवामुळं. आज मी प्रत्येकाला सांगतो, तुम्ही जाग्यावर द्या, योग्य वाटलं तर जाग्यावर द्या, पटलं तर माझ्याकडे या, पण तुमचा तोटा करू नका.
बरोबर.
आणि कुठल्याही मध्यस्थाला मी पैसे देणार नाही, कुठल्याही गाडीवाल्याला पैसे देणार नाही, पण त्या गाडीवाल्याला सुद्धा योग्य भाडं द्या.
नाही बरोबर.
गाडीवाले आज गाड्या खाली होत असेल तरी काही सांगतायत नाही, गाड्याचे नंबरच आहेत, खालीच होत नाही. पण आज तुम्हाला तसं जाणवलं तर गाडी खाली होत नाही,
नाही नाही नाही.
अडचण काय नाही.
काय गाडीला अडचण आली? मेन हा विषय आहे की गाडीवाल्यांनी जागेवरती शेतकऱ्याला सांगताना जर चुकीचं सांगत आपल्याला जर वेळ मारून न्यायची असेल आणि भाडं आपल्याला कमिशन मिळवायचं असेल तर त्या शेतकऱ्याकडनं 2 रुपये वाढवून घेतलं पाहिजे.
बरोबर.
पण आज योग्य ठिकाणी नाही पोहोचला तर शेतकऱ्याचे 20-20, 25-25 रुपये किलोचं नुकसान हे शेतकरी बोलून दाखवतोय. आज दुसरीकडे माल टाकून शेतकरी पुन्हा इथं आलेले आहेत. 20 रुपये किलोची जरी पुण्यातल्या पुण्यात फरक पडला तर 400 रुपये कॅरेटला फरक पडतो.
तुमच्या मोबाईलला मी व्हॉट्सअपला मी माझा नंबर आणि फोटो टाकलेला आहे. तुम्ही नसेल बघितला, पण मी टाकलाय. म्हणजे माझी ओळख तुमची नसताना सर मी आपलं टाकलंय तुम्हाला. दादांची आम्ही बसलो होतो.
नाही, काही अडचण नाही, तुम्ही मला कधीही फोन करू शकता, काही अडचण नाही.
हां हां.
तर हे सगळे अनुभव शेतकरी बोलून दाखवतात त्यावेळेस खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या मनातलं मार्केट आणि आपलं मार्केट हे आपल्याला खऱ्या अर्थानं इथं या ठिकाणी आपलं मार्केट आहे, आपल्याला न्याय मिळतो.
मध्य साहेब बोला तुम्ही.
आपण इथं आल्यानंतर निश्चित झोपावं, बसून आपला काही उपयोग होणार नाही, चार डाळिंब सुद्धा चोरीला जाणार नाहीत.
जाणार नाही.
हे सगळ्या काळजी हे आम्ही पहिल्यांदा घेणार आहे. कारण तुम्ही आता 7 महिने काबाड कष्ट केलेले आहे, 7च तास आम्हाला जबाबदारी स्वीकारायची.
हो.
हो सर.
आणि म्हणून तुम्हाला हे जो योग्य वाटतं, कारण शेतात रातभर जागावं लागते, आज बागाच्या बागा खाली होत आहेत, चोऱ्या होत आहेत.
हां.
आणि मी सगळ्यांना सांगतो, दिवाळीपर्यंत चोऱ्यांची भीती खूप राहणार आहे.
हां.
जागेवरती बागा तुम्हाला राखणच राहावं लागणार आहे. जोपर्यंत करंट आहे तोपर्यंत तुम्हाला ह्याच्याकडे लक्ष द्यावं लागेल.
तोपर्यंत.
परंतु एक लक्षात घ्या की जरी करंट कमी झाला तरी एवढा करंट कमी होणार नाही, पण शेवटपर्यंत प्रत्येकाला बाग ही राखावंच लागणार आहे. आता सगळ्यांच्या नजरा डाळिंबाकडे गेले, ते डाळिंब पटकन चोरून नेलं की पैसे जास्त होतात.
त्यामुळं आपण काळजी घेतली पाहिजे. आणि मार्केटमध्ये इथं आल्यानंतर हे शेतकऱ्यांशी आपण जेव्हा चर्चा करतो त्याच्यातनं काहीतरी आम्हाला ऐकायला मिळतं, काहीतरी शिकायला मिळतं आणि त्यातनं उद्याचं मार्केट हे डेव्हलप होत असतं. आणि म्हणून शेतकऱ्यांशी बोलतं व्हावं, शेतकऱ्यांशी चर्चा करावी, ही वृत्ती मी गेले 33 वर्ष राबवतोय. आणि म्हणून नवीन नवीन डोक्यात येणाऱ्या कल्पना ह्या तुमच्यातनं मला मिळतात किंवा माझ्यातनं काही संकल्पना पुढे येतात आणि त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होतो. धन्यवाद.